नमस्कार. कुसुमताई अर्जुनला म्हणत असते, अर्जुनराव अहो मी तुम्हाला एवढी चावी दिली तरी सुद्धा तुम्ही सायलीला भेटण्यासाठी का गेला नाही? तेव्हा अर्जुन बोलतो, नाही, मी सायलीला भेटायला नाही जाऊ शकत, कारण मिसेस सायलीना सुद्धा हे आवडणार नाही. कुसुमताई तुम्ही आमचा एवढा विचार करता, आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करता, याचा खरंच मला खूप आनंद आहे. पण खरं सांगू का, मधुभाऊंनी जर का सायलीला मला भेटायचं नाही असं सांगितलंय तर त्यांच्या अपरोक्ष मी तिला कधीच भेटणार नाही. मी सायलीला प्रपोज करणार आणि तेही मधुभाऊंसमोर, मधुभाऊंचा आशीर्वाद घेऊन. हे ऐकून कुसुमताईला खूपच बरं वाटलेलं असतं. कुसुमताई लगेचच अर्जुनला म्हणते, अर्जुनराव खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, म्हणजे तुम्ही एवढे चांगले आहात हे मधुभाऊंना का दिसत नाही? तुमचं प्रेम मधुभाऊंना का दिसत नाही? तेव्हा अर्जुन बोलतो, तसं नाही कुसुमताई, याला जबाबदार सुद्धा आम्हीच आहोत. आम्ही ज्या पद्धतीने वागलो, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, ते जर का मी केलं नसतं तर आज कदाचित माझ्यापासून माझ्या मिसेस सायली एवढ्या लांब नसत्या, त्या कदाचित माझ्या जवळ असत्या. मधुभाऊंनी आमचं नातं स्वीकारलं होतं, आमच्या नात्याला परमिशन सुद्धा दिली होती. ते मला जावई बापू जावई बापू म्हणून हाक मारायचे. पुन्हा एकदा मधुभाऊंच्या तोंडून मला जावई बापू अशी हाक ऐकायची आहे आणि ती ही मी लवकर ऐकणार. त्या तन्वीला काय करायचंय ते करू देत, पण नाही ना तिच्या नाकावर टिचून या अर्जुन सुभेदारने मिसेस सायलीला घरी नेलं तर नावाचा अर्जुन नाही मी. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, त्या प्रियाला तर आहे ना मला अशी बदडावीची वाटते ना. तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, कुसुमताई अहो हळूहळू, कुणी ऐकलं वगैरे ना तर खूपच मोठा गोंधळ होईल आणि कोर्ट आहे हे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, आता ह्या सर्व गोष्टी जाऊ देत, कोर्टावरून एक गोष्ट आठवली, आज मधुभाऊंची केस आहे, ॲडव्होकेट जोशी लढणार आहेत ती केस. पण खरं सांगू का कुसुमताई, मला त्या ॲडव्होकेट जोशीवरती अजिबात विश्वास नाही. तो काय लायकीचा माणूस आहे, तो कसा केस फिरवतो, कसे पुरावे गोळा करतो याचा मधुभाऊंना अंदाज नाही. म्हणून मधुभाऊंनी त्याच्याजवळ स्वतःची केस दिली आहे. मी काय करू, कसं करू तेच मला समजत नाही. आमच्या प्रेमापेक्षा आता मधुभाऊंची केस लढणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, तुला तर माहिती आहे ना तो माणूस कसा आहे ते, त्याला तू चांगलंच बदललंयस. आता जरी कोर्टात तू गेलास ना तरी जज साहेबांसमोर याचा तो भांड करेल आणि तो सर्व काही सगळ्यांना सांगेल.
अर्जुन परतच तुझ्यावरती आरोप होतील. तेव्हा अर्जुन बोलतो, मला माझी भीती नाही चैतन्य, मला मधुभाऊंची काळजी वाटते आणि मधुभाऊंना तरी आता माझी गरज आहे. ते कितीही नाही बोलले, कितीही हो बोलले तरी सुद्धा मी त्यांच्याजवळ जाणार, मी त्यांची ही केस लढणार म्हणजे लढणार. तेव्हा मात्र कुसुमताई अर्जुनला म्हणते, अर्जुनराव तुम्ही जे काही करताय ते जपून करा, नाहीतर हातातून सर्व गोष्टी निसटून जातील. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुम्ही काळजी करू नका कुसुमताई, ही केस आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच आणि ही केस जिंकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टात मधुभाऊंची केस उभी राहिलेली असते. त्याच वेळेला मधुभाऊंचे वकील म्हणजेच ॲडव्होकेट जोशी काहीच बोलत नसतात, ते शांतपणे बघत असतात. त्याच वेळेला महिपतचा वकील जो असतो त्याने सगळे काही पुरावे साम-, सादर केलेले असतात आणि त्या पुराव्यात असतं की त्या दिवशी रात्री हॉस्पिटलमध्ये सायली साक्षी गेली होती, कारण तिचा सावत्र भाऊ अथर्व याची कंडिशन खूपच खराब होती आणि त्यासाठी साक्षी त्याच्या जवळ होती. एवढंच काय तर त्याच दिवशी तो दचावला आणि नंतर त्याच्यावरती अंत्यसंस्कार वगैरे करून साक्षी आणि मी घरी आलो, पण तुम्हाला मात्र याच्याविषयी पुरावे लागतील. आणि लगेच त्यांचे वकील जज साहेबांसमोर पुरावे ठेवतात. तेव्हा मात्र मधुभाऊ ॲडव्होकेट जोशींना म्हणतात, अहो जोशी वकील तुम्ही काहीतरी बोला ना, अहो तुम्ही का काहीच बोलत नाही आहात, तुम्ही जर का काही बोललात तर मी बोलेन ना. तेव्हा मात्र ॲडव्होकेट जोशी बोलतात, हे बघा मधुकर, मी काय बोलणार या केसमध्ये आणि काय बोलण्यासारखं आहे या केसमध्ये, अहो त्यांच्याकडे सर्व पुरावे आहेत, त्यांच्याकडे जर का पुरावे आहेत तर मी काय बोलणार. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात, पण आपण आपल्या बाजूनी केस तर मांडायला पाहिजे ना, आपण आपल्या बाजूने आपली बाजू तर मांडूया. तेव्हा लगेच मधुभाऊ असं बोलल्यावर ॲडव्होकेट जोशी म्हणतात, सॉरी, खरंच सॉरी, पण मी आपली बाजू काय मांडणार, तुम्हीच सांगा ना, जर का सगळे पुरावे त्यांच्याच बाजूने असतील तर बाजू मांडण्यात तरी काय अर्थ आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का अर्जुनला बसलेला असतो. त्याला काय बोलावं तेच त्याला कळत नसतं, तो खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला मात्र अर्जुन बोलतो, बस झालं. अर्जुन मोठ्यानी आवाज चढवून येतो आणि म्हणतो, ॲडव्होकेट जोशी मला माहिती होतं तुम्ही असंच काहीतरी करणार. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात, काय झालंय काय आणि तुम्हाला इथे कोणी बोलावलं? अर्जुन सुभेदार प्लीज तुम्ही जाऊ शकता, माझी केस लढायची तुम्हाला काही एक गरज नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, एक मिनिट मधुभाऊ, तुमची केस पहिल्यापासून मीच लढत होतो, त्यामुळे तुम्ही मला या केसपासून दूर नाही करू शकत. तुम्हाला कितीही काही वाटत असलं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची मधुभाऊ, तुमची केस मीच लढणार.
तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, हे बघा जज साहेब, मला या माणसाकडून माझी केस लढवून घ्यायची नाही. तेव्हा मात्र जज साहेब ॲडव्होकेट अर्जुनला बोलतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही प्लीज बाहेर जा. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, जज साहेब, मला फक्त माझी बाजू मांडण्याची वेळ जरासा अवधी द्या. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, बोला ना. तेव्हा ॲडव्होकेट जोशी म्हणतात, मी आहे या मधुभाऊंचा खरा ॲडव्होकेट, मग म्हटल्यावरती यांनी मध्ये येऊन लुडबुड करायची गरजच काय? तेव्हा मात्र ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार म्हणतो, काय आहे ना ॲडव्होकेट जोशी, तुम्ही जर का मधुभाऊंची केस घेतले तर मधुभाऊंच्या बाजूने तुम्ही गोष्टी काही मांडल्यात नाही मांडल्यात, तुम्ही तर हार मानलीत, पण मी हार मानणार नाही, कारण मधुभाऊ कसे आहेत त्याचा सगळा पाठपुरावा माझ्याकडे आहे. खरं सांगायचं तर या महिपतला एक मुलगा आहे अथर्व नावाचा, आणि तोही सावत्र, म्हणजे या महिपतनी दोन लग्न केलाय तर, पण याची बायको कुठे गेली? याच्या बायकोची काही काही माहिती तरी असेल ना तुम्हाला? बोला ना ॲडव्होकेट जोशी. तेव्हा मात्र ॲडव्होकेट जोशी चांगलेच गोंधळतात आणि म्हणतात, तुम्ही मला का प्रश्न विचारताय? हे समोरच्या पार्टीने सगळे काही पुरावे सादर केले, तुम्ही त्यांना विचारा ना. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो का ॲडव्होकेट जोशी, नाही मला असं वाटलं की तुम्ही त्यांना मिळाले असाल. तेव्हा मात्र खूपच मोठ्याने ॲडव्होकेट जोशी म्हणतात, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्ही सरळ सरळ माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा अर्जुन बोलतो, अच्छा, म्हणजे आम्ही तुमच्यावरती आरोप करतोय हे तुम्हाला लक्षात आलंय तर बरं झालं, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली ती मला खूपच आनंद झालाय. पण कितीही काही झालं ना तरी सुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काही झालं तरी मी अर्जुन सुभेदार मधुभाऊंना या केसमधून सही सलामत सोडवणार. ॲडव्होकेट जोशी तुम्ही इथून निघू शकता. तेव्हा मात्र जज साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार तुम्ही तुमची बाजू मांडा ना. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, जज साहेब, या महिपतला एक मुलगा आहे, त्याची बायको होती सावत्र, सावत्र मुलगा. खरंच तुमचा याच्यावरती विश्वास बसतो? अहो हे असे पुरावे असे सहज करता येतात हो, फक्त पैसा मोजावा लागतो. आणि याच्यामध्ये ॲडव्होकेट जोशी मास्टर माइंड आहे, कारण ॲडव्होकेट जोशींनी अशा केस खूपच जिंकल्या. ॲडव्होकेट जोशी ह्या अशाच पद्धतीने केस लढतात, म्हणूनच मधुभाऊंना मी खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण मधुभाऊ मात्र माझं काहीच ऐकायला तयार नव्हते. त्यांनी स्वतःचं तेच खरं केलं आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्यायला तयार झाले. आता बघा ना तुम्हीच, ते काय करतायत काय नाही याची जाणीव सुद्धा त्यांना नाही. पण मी मात्र शांत बसण्यातला नाही, मी मात्र जशास तसं उत्तर देण्यातला आहे. काही झालं तरी मी मधुभाऊंची केस लढणार, आणि मधुभाऊ तुम्हाला जरी मान्य नसेल तरी सुद्धा.
आता मी तुम्हाला पुरावे देतो. या महिपतला कोणताच मुलगा नव्हता. या महिपतला फक्त साक्षी नावाची मुलगी आहे आणि तिनेच हा सर्व गुन्हा केला आणि तो गुन्हा लपवण्यासाठी या सावत्र मुलाचा घाट घातलाय. आणि अर्जुन लगेच त्याचे पुरावे जज साहेबांच्या हातात देतो. तेव्हा मात्र जज साहेब गोंधळतात. तेव्हा मात्र मोठ्यानी जज साहेब म्हणतात, हे सर्व काय आहे? म्हणजे ॲडव्होकेट जोशी तुम्ही या महिपत महिपतला मिळालेले आहात आणि त्यांच्याशी त्यांच्याशी बोलून तुम्ही हे सर्व पुरावे तयार केलेत आणि तुम्ही मधुभाऊंबद्दल एकही कोर्टात शब्द मांडत नाही आहात, हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. तेव्हा मात्र मोठ्यानी ॲडव्होकेट जोशी बोलतात, साहेब ही सरळ सरळ केस क्लिअरच आहे, नाही का असं वाटत अर्जुन साहेब? तेव्हा मात्र जज साहेब म्हणतात, असं कसं? अहो कितीही काही असलं तरी सुद्धा तुम्ही त्या पक्षाची बाजू मांडली पाहिजे, पण तुम्ही मात्र त्या पक्षाकडून उभेच नाही आहात. आता मात्र बस झालं, काही झालं तरी मधुभाऊंची केस अर्जुन सुभेदारच लढणार. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच आनंद झालेला असतो आणि अर्जुन स्वतःचे पुरावे मांडत असतो. स्वतःचे पुरावे मांडल्यानंतर अर्जुनला खूप आनंद होतो. मधुभाऊ स्वतःशीच म्हणत असतात, एवढा चांगला मुलगा आहे हा, माझ्यासाठी मी न सांगून सुद्धा कोर्टात हजर राहिला, खरंच मानलं पाहिजे या माणसाला. पण माझ्या सायलीशी असं का वागला देव जाणे. तेव्हा याची बुद्धी कुठे गेली होती देवच जाणे. खरं सांगायचं तर मतीच भ्रष्ट झाली असणार असंच म्हणावं लागेल. पण आता मात्र बस, आता खरंच बस, काही झालं तरी मला याच्याशी कुठलाच संबंध ठेवायचा नाही. तेव्हा मात्र ते स्वतःजवळच रडत असतात. तेवढ्या जज साहेब म्हणतात, आता पुढील कारवाई पुढच्या तारखेला सुनावण्यात येईल. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच बरं वाटलेलं असतं. जज साहेब गेल्यानंतर अर्जुन मिस्टर जोशींकडे जातो आणि त्यांना म्हणतो, ॲडव्होकेट जोशी, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही काहीही पुरावे आणाल, कितीही खड्डे खणाल तरी सुद्धा मधुभाऊ त्या खड्ड्यात पडतील? अहो त्यांचा हा मुलगा जिवंत आहे. जोपर्यंत त्यांचा हा मुलगा जिवंत आहे ना तोपर्यंत त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, याची दक्षता मी घेईन. तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन मधुभाऊंना सही सलामत सोडवून आणून सायली समोर उभं करेल का? आणि सायली खरोखर अर्जुनला प्रपोज करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.